या या तुम्ही.
अनिल सुतार यांचं नाव इंडस्ट्रीत कोणाला माहीत नाही असं कोणी नसेल.
अरे यार, कुठे आहे रे? चेअर द्या ना. या, या, या.
हे स्वतः उत्कृष्ट नृत्य दिग्दर्शक आहेत, उत्कृष्ट अभिनेते आहेत.
पाहुण्यांना पाहुणे कोण आणले?
यांनी दादा कोंडकेंच्या
अजून कोण कोण? या ना. हा.
डुप्लिकेट म्हणूनही बरंच काम केलंय. प्रती बाकी ते स्वतः तुमच्या समोर व्यक्त होतील.
उभे राहा. विजय सुद्धा.
आम्ही जास्त बोलणं काय नाही तर आमची ते
पुढे गेली.
आणि सगळ्यांना येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हे मला माझे मित्र अमर आणि बाळासाहेब यांनी सांगितलं आणि मोरे यांनी सांगितलं की तुम्ही या. मी निर्माता नाही, पण मी आत्तापर्यंत जे चित्रपट केले ते सगळे माझे मित्र निर्माता होते, दिग्दर्शक मित्र होते. त्यांच्यावर करताना बऱ्याच गोष्टी मला आतल्या कळल्या, कळायला लागल्या आणि कळत होत्या, पण काय बोलता येत नव्हतं. पण जे पूर्वी होतं ते आत्ताही आहे. जे पूर्वी होतं म्हणजे दादांच्या काळात जर दादांचा मी अभ्यास करताना जर दादांच्या गोष्टीतनं त्या बाहेर आलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला मी दादांच्या आवाजातच सांगणार आहे. पण आपण चित्रपट करतो, ज्या वेळेला करतो, या समस्या आहेत, रिलीजच्या आहेत, सगळ्या आहेत त्या, म्हणजे सगळे एकत्र आले. कारण काय बघा, म्हणजे ही पाच बोटं विखुरले गेली का फक्त आपण मारला तर तो लाफा होतो, पण हा ठोसा जो आहे, पाच हात एकत्र आले, तुम्ही सगळे एकत्र आलात तर तुम्ही अधिकार वाणीने ज्या तुम्हाला गोष्टी पाहिजेत त्या तुम्ही घेऊ शकता. आणि त्यामध्ये तुम्ही खरंच एकत्र आलात, एकत्र येणं हल्ली म्हणजे एकत्र येणं हाच वाणवा आहे आणि ते तुम्ही एकत्र आला आहात, त्या एकत्रित येण्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला मानाचा मुजरा. आणि दादा कोंडके जेव्हा चित्रपट केला, त्यांनी इतके काय निर्माता म्हणजे ते पैसेवाले नव्हते, तरी सुद्धा त्यांनी पैसे गोळा करून म्हणजे भालजी पेंढारकरांनी त्यांना 2 लाख रुपये दिले होते. बाकी ते पिक्चरचे शो करायचे, शो करून ते पैसे उभे करायचे आणि त्यांनी असा चित्रपट केला. आणि पिक्चर जेव्हा रिलीज व्हायचा होता म्हणून ते कोहिनूर थिएटरला आले आणि तिथला जो मॅनेजर होता खन्ना, त्याला तो किस्सा फार हिट आहे. आप खन्ना साहब हो? नमस्कार, नमस्कार खन्ना साहेब, मेरा पिक्चर है, ये लगाना है इधर. खन्नाने असं बघितलं, इसमें हीरो कौन है? मैं हीरो हूँ. आई शपथ म्हणजे, आणि त्याने असं तुच्छतेने बघितलं असं आणि म्हणाला, तेरे जैसे बंदर को कौन देखने आएगा? आई शपथ आई, हे तुम्हाला सांगतो, ते शब्द ऐकल्याने आमच्या डोळ्यात पाणी आलो. आई हे आम्ही असे रडत रडत आम्ही बाहेर.
लो आता काय होणार? आम्ही म्हणजे एवढे पैसे म्हणजे त्यावेळेला कमी पण पैसे घातले होते हो. आणि आम्ही बाहेर आलो तर देवधर नावाची व्यक्ती आम्हाला भेटली. म्हणाले काय झालं दादा, मी तुमच्या डोळ्यात पाणी आहे, म्हणजे तुम्ही लोकांना हसवणार आहे आणि तुमच्या डोळ्यात पाणी.
हां,
म्हणजे चला. आणि हे बघ, आम्हाला काय माहित नाही हो.
त्याच्या पुढे त्याच्या पुढे या.
आम्ही त्यांच्या पाटणं फक्त चालत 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 गेलो आणि जिने चढलो आणि बघतो तो काय हो, म्हणजे आमचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आमच्या समोर बसलं होतं, म्हणजे हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
लोटस हॉटेलच्या पुढे थोडं चालत आलात ना तर 101 हे लागेल तुम्हाला. लोकेशन पाठवतो बघा. नाही, मागे आहे. तुम्ही ते वेलंकन आहे ना, थांबा, तुम्ही नॅशनल आहे, नॅशनल नॅशनल आईस्क्रीम लागेल का लोटसच्या पुढे?
आणि शपथ त्याला बघितलं आमच्या डोळ्यात पोप काय म्हणजे सांगतो मला आसवांचा पूर. बाळासाहेबांनी सगळा किस्सा सांगितला.
हां, त्याच्या पुढे या.
बाळासाहेबांनी स्वतः फोन केला त्याला आणि 4 हप्ते पिक्चर लावायला सांगितला.
तिथे कॅथलिकचा चर्च क्रॉस लागला बघा, क्रॉस. टायर दिसतात, टायर एका बाजूला लाल आहे.
आणि शेवटी सांगितलं 4 हप्ते जर हाऊसफुल नाही गेला तर पिक्चर उतरव.
कॅथलिकच्या पुढे एक टायर दिसला का, येलो येलो? हॅलो.
आणि शपथ पहिल्या दिवसापासून आमचे 2 वीक पिक्चर हाऊसफुल आणि तिसऱ्या आठवड्यात पिक्चर उतरवला.
हा हा, या त्याच्या पुढे थोडं क्रॉस आहे, तिथंच ती गल्ली जाते, तिथंच गल्ली आहे.
उतरवला म्हणजे त्याला लावायचं होतं तेरे मेरे सपने, म्हणजे आमच्या स्वप्नांचा चकाचूर, आणि त्याला तेरे मेरे सपने लावायचं होता, तेरे मेरे सपने.
ती बारकी गल्ली दिसते वेलांचा, काहीतरी पान शॉप आहे बघा तिथं. गाडी रस्त्यावर लावा आणि आतमध्ये त्या गल्लीतून राईट ती गल्ली दिसते
आणि अक्षरशः तुम्हाला काय सांगू, तेरे मेरे सपने. हा, मग आम्ही साहेबांकडे पुन्हा आलो. साहेब म्हटलं परत आमचा तो काय झाला पिक्चर जोरात चाललाय.
हा, बरोबर, राईट नाही घ्यायचं, सरळच यायचं.
म्हटलं कसलं काय हो, तो आमचा चित्रपट उतरवतोय.
तुम्हाला ते येलो दिसलं ना टायर, येलो टायर दिसलं ना?
आई शपथ मी तुम्हाला सांगतो, बाळासाहेब स्वतः स्वतः कोहिनूरला आले आणि पहिलं भाषण त्यांनी ओपन ट्रकवर केलं.
हा, या ना त्याच्या पुढे लेफ्ट साईडला क्रॉस दिसेल बघा, कॅथलिकचा क्रॉस बघा. घ्या घ्या घ्या, दिसलं का? हा, या थोडं थोडं.
आणि त्या खन्नाला आहे शपथ शिवसेनाने बडवला.
हा, मग ती गल्ली जाते बरोबर मध्ये. वेलंकन दिसलं ना बाजूला?
आणि त्यानंतर आमचा चित्रपट सुपर डुपर म्हणजे 25 आठवडे 43 आठवडे हाऊसफुल.
हा, त्यातून राईट साईडनी वर या सेकंड फ्लोअर. आणि गाडी कुठेही पार्क करा, पार्किंग आहे तिथं, पार्किंग आहे पूर्ण.
म्हणजे खरं सांगतो, त्यावेळेला आमच्या पाठीशी बाळासाहेब ठाकरे उभे राहिले होते हो.
हा.
पण आता या निर्मात्यांच्या पाठी कोण उभे राहणार आहे? तर या निर्मात्यांच्या पाठी उभं राहायचं असेल तर तुम्हाला सगळ्यांना एक होऊन आपण एकमेकाच्या पाठीशी उभे राहू. कारण का मंत्री संत्री काय नाही या महायला त्याच्या, ते फक्त आश्वासन आश्वासन, बस आश्वासन. अरे तुम्हाला तुमचं एक व्हायचं. तुम्हाला आणखी एक किस्सा सांगतो दादांचा. म्हणजे दादा पिक्चरचा दौरा करून आले आणि त्यांचा प्रभातला पुण्याला पिक्चर सुपर डुपर हिट चालला होता. तर ते भाऊ म्हणाले, अरे दादा तुझा चित्रपट का हाऊसफुल चाललाय, आपण तर बघायला जाऊया, बघायला जाऊया. आहे शेवट अरे म्हणे नको, अरे झालं. मग दादा गेले. आहे शेवट काळोखात शिरले, कोणी ओळखू नये म्हणून. पण काय झालं, असा दादांना दादांच्या भावाला असा उचलला आणि असा बाहेर फेकला. दादांचा भाऊ जाम भडकला. दादा आपण त्या ह्याच्यावर आपण भांडण करूया, त्याला मारूया. दादा म्हणाले, अरे बाबा त्यांनी त्याचं काम केलं. आणि तुम्हाला गंमत सांगतो, त्यांनी काय केलं दादानी, ज्या वेळेला ग्रँड सक्सेस पार्टी झाली त्यावेळेला दादानी त्याचा सत्कार केला. अशी माणसं जी आहे थिएटरमध्ये, जी डोर किपर म्हणा, अशी माणसं होणे नाही आणि मिळणे नाही. आणि तुम्हाला माहिती आहे चित्रपट तुम्ही थिएटरला लावता, बरोबर आहे, थिएटरला लावता, पण काय होतं, एवढा खरा हिशोब मिळतो का? सापडतो? आहे ह्यो सापडणार कसा? आतमध्ये पण बसलेत ना. आपण काय, आपण आता कसं आहे विषय, आता तुम्हाला सगळ्यांना सांगा मला, दादांची किती चित्रपट तुम्हाला माहिती आहे? तो दादांची किती चित्रपट माहिती आहेत सांगा. दांडेकर नाही, तुम्ही दांडेकर हसताय फक्त. दादांचे चित्रपट माहिती आहे का?
नारायण
सोंगाड्या आहे.
सोमाल्या, आता आता सोमाल्या.
पांडव राम राम.
हा आहे ठीक आहे. हा काय काय
बोर्ड लावून दिला
तुम्ही हे सारखे बॉट बॉट, अरे बॉट तरी सुरू.
बघा, इथं लावलं बघा.
पण दादांच्या चित्रपटाची एक नामावली छान बनवली आहे.
तांबडी माती, तांबडी माती दादांचा सिनेमा.
म्हणजे पण मी एक फक्त सगळ्या निर्मात्यांना विनंती करतो, शीतयुद्ध तुमच्या निर्मात्यामध्ये तुम्ही एकमेकाला शिव्या घातल्या तरी चालतील, पण शीतयुद्ध नको. शीतयुद्धाचा फार मोठा तोटा होतो, तो म्हणजे दादांचं आणि व्ही शांताराम यांचं शीतयुद्ध होतं. खऱ्या अर्थाने शीतयुद्धाचा दादांना खूप मोठा तोटा झाला. बरीच माणसं दादांना सोडून गेली. तुम्ही वादिवाद करा, भांडणं करा, पण शीतयुद्ध ठेवू नका. एक त्या अर्थाने म्हणजे गंमत अशी आहे की शांताराम बापू संध्येच्या छायेत विसावले. शांताराम बापू संध्येच्या छायेत विसावले, पण दादा उषकिरणांची वाट पाहत त्यांचे आयुष्य सरले. असू दे, दादांची चित्रपटची नामावली कशी आहे.
अरे हे तुम्हाला सांगतो, समोर आई दिसली की आठवतं बालपण, आणि समोर सुंदर तरी दिसली की जाणवतं तरुणपण. आणि ज्या बायला न मिळता म्हातारा म्हणजे पैसा खूप बोला, पण ज्यांना ज्यांना आपलं म्हटलं त्यांनीच आमची वाजवली आणि म्हणून चित्रपट काढला वाजू का. पण मंडळी तुमचं आमचं जमलं आणि तुम्ही आम्हाला नाव दिलं महाराष्ट्राचा लाडका सोंगाड्या. मग काय हातात घेतला आणि हलवत हलवत दंडू का हो झालो पांडू हवालदार. हो सगळे करायला लागले राम राम. या राम राम म्हणून लय पुरी भाड्या म्हणाला ह्योच नवरा पाहिजे, पण ह्या रात्रीचा आम्हाला वाईट सवय ना, रात गई बात गई. आता समोर उभा होता एक आंधळा, आता आंधळा मागतो एक डोळा, आमचा आंधळा मारतो डोळा आणि म्हणतो कसा मला घेऊन चला. आता ह्याचा काय नेम हा करेल कुणाचा तरी घेऊन. तुम्हाला सांगतो, नाना रूप करून बहुरूपी झालो, पळवा पळवी केली. आणि पळवा पळवी करताना सासराचा धोतर फाटलं फाटलं पाहता चिंध्या झाल्या. आता समोर उभी होती बाई, बाईला म्हटलं बाई नाही येऊ का? बाई म्हणाली मुका घ्या मुका. मला का बाई ऐकलं, बाई आली अंगावर. बाईला म्हटलं बाई हे बघा. बाई म्हणाली हे काय? म्हटलं बॉट लावून देते गुरगुऱ्या. तरी काय बाई ऐकला, हा मग आम्ही काय कमी काय? मारली मैदानात उडी, कपाल लावली तांबडी माती आलं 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 तुझ्या मनात. अरे कधी मी गावात कुठं पण जावा, तुला सांगतो लाल मातीच्या पायवाटेन चालायला लागलो, चालायला लागलो, चालायला लागलो, चालतोय.
आणि पाठीवर बघितलं, आमच्या पाठी कुणीच नव्हतं. त्या दिवशी कळलं आमचा एकटा जीव सदाशिव. म्हणून म्हणावंसं वाटतं, ही सरून गेली रात्र उरात काटा सरतो, सरून गेली रात्र उरात काटा सरतो, ही नाती म्हणजे काय हाच मनाला प्रश्न पडतो, हाच मनाला प्रश्न पडतो. दादांनी आज सगळे चित्रपट केले, दादांनी सगळे बरेच चित्रपट केले, पण शेवटी एकटे होते. आणि अजून बऱ्याच जणांना एक किस्सा माहीत नाहीये, म्हणजे दादा किती ग्रेट होते. पण आज मला असं वाटतं का दादांचे 9 चित्रपट सुपरडुपर हिट, गिनीज बुकामध्ये त्यांचं नाव आहे, मग त्यांना आज पद्मश्री का दिली गेली नाही? शिवसेनेत असताना तर आधी शिवसेनेत होते म्हणून काँग्रेसवाल्यांनी दिली नाही, पण शिवसेनेचं राज्य आलं तरी ती दिली गेली नाही. आता तर नाही, ही खंत आहे. म्हणजे मी दादांचं कॅरेक्टर करतोय तेव्हा मला जाणवायला लागलं किंवा मला आधीपासून वाटतं, आता प्रत्येक जण म्हणतो की मला मिळाली पाहिजे, मला मिळाली, पण दादा गेले किंवा आमचा लक्ष्मीकांत बेर्डे आहे, ज्यांनी कोल्हापूर इंडस्ट्री ज्यांनी पुन्हा उभी केली, हा त्यांनाही मिळालं, मरणोत्तर का होईना पण ती मिळाली पाहिजे, ही एक खंत माझ्या मनात आहे. आणि दादांची गोष्ट जी खरंच तुम्हाला माहीत नाही की कोणाला माहीत नाहीये, हृदय सम्राट बाळासाहेबांचा फोन आला, दादा जरा मला भेटायला ये. आणि दादा भेटायला गेले. बघा तुम्ही सगळे दिग्गज आहात, ही कदाचित बातमी तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल माहिती, पण ही माहिती मला खरंच सांगावीशी वाटते. तर दादा गेले साहेबांना भेटायला, दादा एक काम आहे, म्हणजे एक बंगला तुला विकत घ्यायचा आहे. दादा म्हटलं माझ्याकडे आहे हो, पुण्यात जागा आहे, इकडे जागा आहे. नाही, हा बंगला तुला विकत घ्यायचा आहे. तो बंगला होता वीर सावरकरांचा दादरमधला. तो एक मारवाडी घेणार होता, कारण का सावरकर गेल्यानंतर, सावरकर होते तोपर्यंत घराचं भाडं काही तिथे भरलेलं नव्हतं आणि त्यांनी म्युन्सिपाल्टी त्या कॉर्पोरेशननी काय ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं, पण जसे सावरकर गेले तसं त्याच्यावर नोटीस लागली आणि ती जागा तो मारवाडी हडप करणार होता. शेवटी दादा गमतीने म्हणायचे, मी 3 बापाचा, एक जन्म दिला ते वडील, ज्याने बोटाला धरून अभिनय शिकवला ते म्हणजे भालजी पेंढारकर बाबा, बाबा चिरंजीव म्हणायचे दादाला, आणि ज्यांनी या सोंगाड्याला घडवलं ते म्हणजे हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
आणि ती जागा दादाने घेतली. आणि नियम असतो की एखादी तुम्ही लिलावात जागा घेतली तर त्या ठिकाणी राहावं लागतं.
हॅलो.
आणि दादा तिथे राहायला गेले.
हो हो, त्याला विचार ना, 109 109.
दादा तिथे राहायला गेले आणि त्यांच्या मुखातले शब्द आहेत, त्या मठीमध्ये जेव्हा मी राहायला गेलो,
पिंपळे सरपंच ऑफिस. 109 ए विंग, ए विंग सेकंड ए विंग पिंपळे. हा, ते तुम्हाला दाखवलं ना मी आता, त्याच्यामध्ये गल्ली आहे ती. पान शॉप आहे बघा ते.
त्या मठीमध्ये मी जेव्हा राहायला गेलो
क्रॉस क्रॉस.
तर डोक्यावरनं मायेने बाळासाहेबांचा हात फिरला.
हा, तिथूनच आत या. आधी राईट साईडला या, राईट साईडला, राईट साईडला.
त्या मठीत जेव्हा राहायला गेलो तो डोक्यावरनं मायेचा हात बाळासाहेबांचा फिरला
हो, यस. त्याच्या आतमध्ये राईटला बिल्डिंग आहे. पुढे या जरा. 109 दुसरा ए विंग.
आणि तिथे पहुडलो. झोप लागली शांत. त्यावेळेला सावरकरांच्या कुशीत झोपल्याचा वास आला. सावरकरांच्या कुशीत झोपल्याचा वास.
हो ना.
म्हणजे असे लिजेंड ऍक्टर दादा कोंडके. आणि खरंच मी स्वतःला भाग्यशाली समजतो. मी दादा कोंडके दिसतोय हेही मला माहीत नसतं, पण कळल्यापासून मी करतोय, आवाजावर काम केलं.
रुपेश, इकडे रे.
म्हणजे फक्त दिसणं होत नाही तर त्याला आवाजही तुमचा तेवढा तो प्रॉपर लागतो. आणि पुढे मोठं काहीतरी करायचं आहे.
आली का फोन करतो तुम्हाला.
तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे. पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीचा खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या कारणासाठी तुम्ही एकत्र आलात ते त्या गोष्टीला तुम्हाला भरभरून यश मिळू दे ही ईश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.